ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, चार तारखेला म्हणजे रविवारी दीप अमावस्या निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे जी नेहमीप्रमाणे अन्नदान, पूजा, महाप्रसाद हा कार्यक्रम संपन्न झाला. तर तो कार्यक्रम कसा झाला, काय झालं याविषयी आता आपण तो व्हिडिओ आहे तो पाहणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी खूप मंडळी दानधर्म करतात की त्यांच्या पितरांसाठी, की त्यांच्या पितरांना तृप्ती भेटावी, घरात सुख शांती नांदावी, आपल्या समस्या सुटाव्या, याकरता दक्षिणा वगैरे पाठवतात. पूजा अभिषेक करण्यासाठी, अन्नदानासाठी काही मंडळी पाठवतात. तर बऱ्याचशा मंडळी नेहमीप्रमाणे आपल्याकडे दक्षिणा पाठवणारे खूप मंडळी आहेत, काही नवीन बी असतात. तर जे माझ्याकडे उपलब्ध नावं झालेले आहेत, ज्यांनी का दक्षिणा आपल्या या कार्यक्रमासाठी पाठवली आहे, त्यांची नावेही आपण ऐकूया आणि तो कार्यक्रम कसा झाला हेही पाहूया. चला तर आपण तो कार्यक्रम कसा झाला ते पाहूया. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे दीप अमावस्या निमित्त शिवपूजा, अभिषेक आणि अन्नदान महाप्रसाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी काही मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती, त्यातील काही प्रमुख नावे ऐकूया. सचिन उदाले, राजश्री एकनाथ पाटील, ऋषिकेश मांजरेकर, राजेंद्र भवन हवलदार, वैकुंठवासी हरिभक्तपरायण दत्तात्रय वामन तांडेल यांच्या स्मरणार्थ रेवण दत्तात्रय तांडेल, अक्षय दत्तात्रय तांडेल यांनी देणगी पाठवली होती. वैकुंठवासी अनिल ठाणगे यांच्या स्मरणार्थ श्री सीताराम ठाणगे यांनी देणगी पाठवली. हरिभक्त परायण वामन बाळू चिराटे यांच्या स्मरणार्थ मिलिंद वामन चिराटे यांनी दक्षिणा देणगी पाठवली. सौभाग्यवती सच सविता सचिन गाडीलकर, पुष्पा पांडुरंग शिंदे, पल्लवी रणजित देसाई, सुनीता भरत गोरे, श्री नंदन भालचंद्र साळवी, श्री मोहन पाटील नवी मुंबई, सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे, प्रतिभा अनिल महाले, प्रदीप यशवंत मेंढे, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, अनिल गोपीनाथ तोटे, सुनील यशवंत मेंढे, आशा अरुण काळे, शुभांगी मोरे, संतोष दत्तात्रय काकडे, विजय चंद्रभान गायकवाड, अमर पावले, रंगराव सहदेव टेपगुडे, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे,
पाणी फिरवायचं. पाणी फिरवलं का?
सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार यांच्याकडूनही
नमस्कार करा. जे आहे ते लावून घे.
वसुदेव जगन्नाथ मोरे यांच्या स्मरणार्थ देणगी पाठवली. शिवाजी धुमाळ, रुपाली निर्मळ, शिवाजी दत्तात्रय पाटील, पूनम रामचंद्र मदने, विठोबा नारायण गोदडे, अर्चना राजेंद्र नागरे, कृष्णकांत म्हात्रे, सुभाष किसन तरसे, अमोल गायकवाड, प्रकाश जाधव नाशिक, श्रीकृष्ण तातोबा चोरगे, हेमंत जगन्नाथ पाटील, सूर्यवंशी सचिन अरुण, विश्वजित पुजारी, केतन साळुंके, दत्तात्रय बोराडे, सुरेखा बनसोडे, निरंजन गुरव, सुहास पावडे, कुणाल जेंदे या मंडळीने आपल्याकडे देणगी पाठवली. काही चुकून हुकून नावे राहिले असतील तर क्षमा असावी. सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे दीप अमावस्या निमित्त शिवपूजा, अभिषेक आणि अन्नदान महाप्रसाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी काही मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. त्यातील काही प्रमुख नावे ऐकूया. सचिन पुदाले, राजश्री एकनाथ पाटील, ऋषिकेश मांजरेकर, राजेंद्र बबन हवलदार, वैकुंठवासी हरिभक्तपरायण दत्तात्रय वामन तांडेल यांच्या स्मरणार्थ रेवण दत्तात्रय तांडेल, अक्षय दत्तात्रय तांडेल यांनी देणगी पाठवली होती. वैकुंठवासी अनिल ठाणगे यांच्या स्मरणार्थ श्री सीताराम ठाणगे यांनी देणगी पाठवली.
समुद्र कडेला बसले.
हरिभक्त परायण वामन बाळू चिराटे यांच्या स्मरणार्थ मिलिंद वामन चिराटे यांनी दक्षिणा देणगी पाठवली. सौभाग्यवती सच सविता सचिन गाडीलकर, पुष्पा पांडुरंग शिंदे, पल्लवी रणजित देसाई, सुनीता भरत गोरे,
तुम्हाला होती ना जागा.
श्री नंदन भालचंद्र साळवी, श्री मोहन पाटील नवी मुंबई, सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे, प्रतिभा अनिल महाले, प्रदीप यशवंत मेंढे, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण तालुका करमाळा जिल्हा सोलापूर, अनिल गोपीनाथ तोटे,
त्याच्यामुळे तर पलीकडे बसले तर.
सुनील यशवंत मेंढे, आशा अरुण काळे, शुभांगी मोरे, संतोष दत्तात्रय काकडे, विजय चंद्रभान गायकवाड, अमर पावले, रंगराव सहदेव टेपगुडे, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार यांच्याकडूनही वसुदेव जगन्नाथ मोरे यांच्या स्मरणार्थ देणगी पाठवली.
तिकडे बसला
शिवाजी धुमाळ, रुपाली निर्मळ, शिवाजी दत्तात्रय पाटील, पूनम रामचंद्र मदने, विठोबा नारायण गोदडे, अर्चना राजेंद्र नागरे, कृष्णकांत म्हात्रे, सुभाष किसन तरसे, अमोल गायकवाड, प्रकाश जाधव नाशिक, श्रीकृष्ण तातोबा चोरगे, हेमंत जगन्नाथ पाटील, सूर्यवंशी सचिन अरुण, विश्वजित पुजारी, केतन साळुंके, दत्तात्रय बोराडे, सुरेखा बनसोडे, निरंजन गुरव, सुहास पावडे, कुणाल जेंदे या मंडळीने आपल्याकडे देणगी पाठवली.
त्याच्यामुळे तर पलीकडे बसले तर.
काही चुकून हुकून नावे राहिले असतील तर क्षमा असावी. सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.